दंडवत तुम्हाला साष्टांग दंडवत सगळ्या मायमौल्यांना सगळ्या युवक मित्रांना मी आता अय जरा दम काय मग आता हो <laughs> हो मी आत्ताच दीपक भाईचं गरम गरम भाषण ऐकू लागतो माणूस नॅचरल आहे जी त्यांच्या मनात वाटतंय ती तळमळीनं त्यांनी बोलत राहतात आणि इथल्या मतदाराला त्यांनी मायबाप जाणतात आणि मा जस पंढरीला गेलेला एक वारकरी असा त्यांचा प्रयत्न असतो त्यांच्या प्रयत्नाला तुम्ही आशीर्वाद द्या एवढी नम्र विनंती करतो पण हे सगळं राजकारणाचं चालू होत समोर एवढ्या माता भगिनी बसल्या इकडेही बसल्या मी विचार करला तो ह्यांच कस जिंदगीत माझी मायमौली नवऱ्या पशी रुसतेच एका गोष्टीसाठी सोन्यासाठी हे भाजप आल्यापासून स्वण कसं झाले बघ कळालं का एक लाख त्रेचाळीस हजार रुपये तोळा सत्तर ला गेले एक सत्तर ला गेले हा माय गेले ही भाजप येण्याच्या अगोदर चौदाला स्वन आठ अठ्ठावीस हजार रुपये तोळा किती अठ्ठावीसच होत का अठ्ठावीस हजाराच कितीला गेले मग लाडक्या बहिणीने कस करावं हो? <laughs> आता पौष महिना चालू आहे एकोणीस तारखेला पौष महिना संपणार आहे पोरी बाळीचे लग्न करायचे असतील संक्रांतीला काही दागिना घ्यायचा असेल कस घेणार <laughs> हजार सोनाराच्या दुकानात घेऊन गेल्या तर थांब उत्तर देतय का <laughs> माझ्या माय माऊल्यानं खरंच हो बघा मी तळमळीनं सांगलेलो आता लगीन सराई सुरू होलेली आहे तुमच्या लोकाचं तर लगीन करायचं आहे लिकीच तर करायचं आहे तर करायचं असल पाच तुळे तर सोने द्यावं लागेल उग चार तीन सगळ्या लग्नाचा खर्च एकीकड आहे आधी नुसत्या सोन्याचा खर्च आहे लगीन कस करणार आहोत बर समोरून पोरगी करून घ्यायचंय तुमचं आहे आधीच कोण हुंडा देणार हुंडा लांब राहिला पूर्गीच दिना कारण पोराला नोकरी नाही पोराला धंदा नाही भाजपनं वाटतोळ करून टाकलंय गोरगरीबाचं जगणं मुश्किल करून टाकले शिक्षण भाग अहो अमित तुम्ही आम्ही बघा दहावी पर्यंत शिकलं तर आपला दहा हजार खर्च झाली टोटल पहिली ते दहावी दोन तीन हजार वर्षाला दोन चारशे रुपयाचे पुस्तक दोन चारशे रुपयाचे वह्या आता एल के जी ला पहिली एल के जीला पोरग निघाले की टाय घालून मुन्या निघाला एल के जीला मुन्याला सोडायला मम्मी काय मुन्या घरी आला जॉनी जॉनी यस पप्पा इटिंग शुगर नो पप्पा टेलिंग लाईस नो पप्पा पुढे काय ओपन युअर माउथ हा हा एवढं गाणं म्हणला पन्नास हजार रुपये फीस बघा तुमच्या पोराने इंग्रजी बोलले <laughs> शाळेत खूबर देते का मास्तर हे दीड हजार जाळायचे का का मजेन? ही आहे गोरगरीबाची तुम्ही रुपये देऊ नका काम द्या हाताला काम द्या रोजगार द्या बोराला आमच्या आम्ही करू आमचं सोनं भागे नका आमचं गॅस स्मृती राणीबाई चारशे रुपये सिलेंडर झालं तर काँग्रेसच्या काळात माग झालं माग झालं माग झालं माग झालं कशी काय काहीला आता बाराशेला सिलेंडर झाले कुठे मी भावानो <laughs> माझ्या बहिणींनो ही घरचं झालं थोडं आणि ही वयान दाडलंय गोड निलं घेऊन दे पारस लात सुसंस्कृत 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 आणि माझ्या तर मागेच लागले बघा साहेब मी जिल्हाधीश झाल्यापासून याला का मिरची लागले जिल्हाधीश म्हणजे पगार राहते का मेहनत करायचं राहतंय ते कोणा गेलं यांना एक गरिबाचं पोरग जिल्हाध्यक्ष झालेलं साहेबान केल्या साहेबाचे आनंद तुकोटी उपकार कारण आपल्या सारख्याला कोण करून रे उग जय म्हणून घरला जा पण केले शनला दे कोणा गेले मी जिल्हाध्यक्ष आदरणीय मोठ्या साहेबांनी विलासराव देशमुख साहेबांनी त्र्यंबकदास झव काकांना केले ते किती सुसंस्कृत होते अरे होतेच होतेच काका ग्रेटच होते नो डाऊट मी, मी, मी का बर नाही मी सुसंस्कृत नाही का करतो आम्ही मी का करलो का म्हणून गरीबाचं म्हणून एवढं का मिरचू लागलं तर पिल्या तुम्ही कोण आमदार तुम्ही कोण तुम्हाला जनतेनं आमदार केले केली केले आमदार केल्यावर का केलं चार बँका फसून एकशे चार कोटीच कर्ज उचललो पंचवीस कोटीत मिटवलो शहात्तर कोटी हाणलो आलेला आहे सीबीआय न गुन्हा दाखल केलेला आहे आणि जस कलम दोन, के के दोन। चोरी केलं की के तीनशे एकोणऐंशी उग भांडणे केलं की के एकशे सात शिव्या दिले की पाचशे चार जरा निबर मारलं की तीनशे चोवीस <laughs> पक्का मार दिले की तीनशे पंचवीस हातपाय झाले की तीनशे सव्वीस आणि मरता मरता वाचले की तीनशे साठ असे आकडे त्याच्यात एक आकडा चारशो बीस ती कशाचा राहते कुणी कुणाला चुना लावला कुणी कुणाला फसवलं लपुटगिरी केली चिंदी चोरी केली की, की त्याला चारसो बीस लागतंय ती चारसो बीस संभाजी दिलीपराव पाटील निलंगेकर आहेत मी रेकॉर्डिंग चौदाय निवडणूक आयोगाची हिंमत असेल तर माझ्यावर केस करा ह्या लातूरच्या कोर्टात संभाजी निलंगेकरांवर ची केस आहे आणि वाला मला सांगतो सुसंस्कृत अजून तर लय हाय बर मी थोडक्यात गुंडाळला आता इथून पुढे पिल्या सुसंस्कृत बिसंस्कृत म्हणलं माझ हल्ल की मग अवघड होईल त्याच्यामुळं सुसंस्कृत बिसंस्कृत तुम्ही म्हणायचं नाही कारण तुम्ही चारशो बीस आहोत हे झालं इथलं मॅटर मिटल आता एक सांगतो एक लक्षात घ्या कुणी कुणाचा जास्तीनं जास्तीचा विचार करतय लातूरच्या प्रत्येक माऊलीनं ना प्रत्येक नागरिकाने ना आपला आपल्या गल्लीचा आपल्या गावचा विचार करणं आवश्यक आहे आपल्या लातूरला आज जो दर्जा देशामध्ये मिळवून दिलाय तो आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांनी आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी आणि आपले आदरणीय अमित भया देशमुख साहेबांनी <klok -ört> आज आपल्यासाठी दिल्लीत भांडला आहेत आपले डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब खासदार रेल्वेसाठी भांडले आहेत आपल्या प्रत्येक प्रश्नासाठी बांधलेल्या आहेत शि लोक आपल्यासाठी लढणार आहेत ही कोण आहेत आणि का केल्यात माहित आहे का परवा बाबळगावला चाललो तो आणि इकडं अवशाला गेलतो तर तिथं लावल्या चेक नाके इकडे बी लावल्या अंबाजो बरडला आणि चेक नाका कसा आहे चुकडून इकडे येताना म्हणून तुकडून कोण पैसे घेऊन येणार इकडे लातूरला तिकीट वाटपाटपानच पैसे घेऊन गेले दिला गेला तिकीट इकून आता हिंद तिकीट कसले दिल्यात इकडे मला काही त्या बिचार्याला नाव ठेवायचं नाही लक्षात घ्या पण भाजपचा डुप्लिकेट पण उघड झाला पाहिजे माग कल्पनागिरी हत्याकांड झाला विक्रमसिंग चव्हाण साहेबावर आता त्यांच्या एका मुला चूक सगळ्या कुटुंबाची नव्हती पण पंतप्रधान मोदी सुद्धा दोन हजार चौदाला त्यांच्या विरोधात बोलले मोदी तुमचे सर्व सर्वोच्च नेते त्यांनी ज्या चव्हाण कुटुंबावर बोट ठेवलं त्यांच्या हातात तुम्ही कमळ दिला मग मोदी शाने का तुम्ही पण ती खोट बोलली होते का तर तुम्ही खोटं वागलेला ह्याचा विचार जनतेनं करायला पाहिजे हा डुप्लिकेट बना बरोबर नाही तुम्हीच करता आम्ही काय म्हटलो होतो का आम्ही म्हटलो बा जे काही खरं असेल जे काही कायद्यानं असेल ते होऊ द्या आणि त्यासाठी पोलीस आहे त्यासाठी घटना आहे त्यासाठी कायदा आहे त्यासाठी कोर्ट आहे व्यक्तिगत कुणाच्या विषयात आम्ही गेलो का काँग्रेस कधी गेले का कधी कुणाची राळ उठवली आहे का नाही मग हे चुका केल्या त्याच्यावर आम्हाला बोट ठेवायच्या आखी बीजेपी डुप्लिकेट आहे लक्षात घ्या आणि आज तर ते रवींद्र चव्हाण म्हणून प्रदेशाध्यक्ष आले ए माय अजे माय र... एक मिनिट बस माय बस माय तुम्ही गेल्यावर मला करमत नाही तुमच्यातच जीव आहे माझा माय तर रवींद्र चव्हाण आलते आणि ते असे किसपिन झालेले आंघोळ बी करते का नाही की माणूस चार चार दिवस आणि काय है, जा पुढं जाऊन काय म्हणते तुम्ही लातोरकर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची आठवण इथून पुसून टाका का ही काय पद्धत रे बाबा निवडणूक महानगरपालिकेची आहे आदरणीय विलासराव देशमुख साहेब ह्या लातूर मधल्या प्रत्येक नागरिकासाठी दैवत आहेत कोणताही पक्ष असो कोणती जात असो याच्या सगळ्याच्या पलीकड जाऊन त्यांनी लातूर साठी केलेला आहे हे लातूर त्यांनी घडवलेला आहे आणि इथून तुम्ही आठवणी पुसायला आलात देखणे हो आम्ही कधी गोपीनाथराव मुंडे साहेबांविषयी असं बोल बोललो नाही बोलणारही नाही कारण ते सुद्धा आम्हाला वंदनीय आम्ही अटलजी विषयी बोलत नाही कारण ते सुद्धा वंदनी आहेत प्रमोद महाजनांविषयी बोलत नाही ती आमची संस्कृती नाही पण यांची संस्कृती काय आणि आम्हाला सुसंस्कृतपणा शिकवता तुम्ही या दुष्टांच या नद्रष्टांचं अस्तित्व येणाऱ्या निवडणुकीत मिटवण्याची शपथ घ्या तुमच्या पाया पडतो आपल्या स्वाभिमानाला ठेस दिल्या काही असो ह्यांचं तोंड बघायची गरज नाही ह्यांना उमेदवार मिळला तो इथं घेतल्यात गे हरी गेला हरी कुणीकडे गेला हरी कुण्या गावा नाही गोकुळास ठावा उडतो डोळा डोळा बाई डावा आरामच बघा दीपक सुळाचा करंट आहे सेवेच करंट आहे त्यांच्या पाठीशीरा डॉक्टर साळुंके साहेब असं सज्जन बरोबर किती छान दिसत शांत माणूस शांत माणूस ती मुस्कावड साहेब आपल्या सुखिशिनी मुस्कावडतायत एकदम अभ्यास दे, शिक्षण असं दर्जेदार झाल्यासारखं आणि बालाजी मुस्कावड माणूस असाय जिंदगीत कोणाला आरतुरी सुद्धा बोलला नसल त्यांना आशीर्वादाची गरज आहे आमच्या आजनी करताय कांचन आजनी आहेत आजनी करता तुमच्या आशीर्वादाची गरज आहे इकडं बहनदास काकाचा चिरंजीव आपला पवन पवन पुत्र हनुमान लय सज्जन पोरगा हो दिवसभर पाणी सुपारी करते सगळ्या निवडणूक असो नसो त्या चांगल्या पोराला पदरात घ्या बर आणि त्याच्याच बघिनी आपल्या आदरणीय बंड करते बघा ही बहीण भावाची जुड यांना आशीर्वाद पाहिजे अजून आपल्या आज मी करतोय वंचित चैत वंदनीय बाबासाहेबांच रक्त सुकेश सुजात दादा प्रकाशराव आंबेडकर काल इथं आले होते या लातूरच्या भूमीत साहेब काल तुमची त्यांची गळाभेट झाली का लय आनंद वाटला अरे बाबासाहेबांचं रक्त आणि आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचं रक्त दोघ एकमेकांच्या गळ्याला मिठी मारताना प्रत्येक बहुजनाच मन भरून आलं त्या सुजाता आजनी करता आणि त्याच्यानंतर माझ लाडकं मॉन्टे मॉन्टी मॉन्टी न वाले बियत असतील बघा किती लोकप्रियता फास्टल माणूस आणि तुमचे काम होऊन गेले महानगरपालिकेत मंटी गेला के असे केले गेले के अरे बाबा नाना स्पॉट स्पॉटायम ऐकावं लागतंय असे प्रेमाचे माणसं आहेत ती उग डुप्लिकेट डुप्लिकेट आहेत त्यांच्या नादाला लागणू का आणि ते एक मधी एक घड्याळ कुडमूड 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 करू लाव गोड मेल वज्या वजन शिगरू मेल येण ना घेण ये ही डुप्लिकेट पण आहे ही विभाजन करायचे आहे बहुजनाच्या मताच म्हणून सोडलेलं पिल्लो आहे भावानो बहिणीनो लक्षात घ्या त्या घड्याळीकर तर बघायचं नाही बंद पडलेला आहे कधीच काहीच काटा हलत नाही असाच आणि त्याला बी कोण आहे त्यांचं ओरिजिनल नाही आमचेच गैरिले गर मांडीवर घेऊन इंडले तेथे <laughs> पाहिजे जातीचे ये गळायचे कम काम नाही भावानो ही महात्मा फुलेंचा छत्रपती श्री शिवरायांचं राजर्षी शाहू महाराजांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लोकशाही अण्णा भाऊ साठेंच रक्त आहे हे बहुजनाचं रक्त आहे इथं डुप्लिकेटपणा जमणार नाही डुप्लिकेटपणा सोसू नका पंजान सिलेंडर शिवाय कुणाला मतदान करू नका एवढीच कळकळीची कल विनंती करतो आणि माय मावल्यानो तुमचं सोनं माग केलेल्या भाजपला सोड नका त्यांना <laughs> रिंगण दाखवा दाखवतो का नाही हात वर करायकडले फक्त <laughs> महिला मंडळ तुमचं काय स्वन <laughs> महिला मंडळ फक्त आता सोनं घ्यायला पैसे इकडे करा आता हात वरच राहू द्या खाली करू नका खाली करू नका मी सांगू शक ना हात वर करून शपथ घ्या जन आता इथून पुढे सोनं नसलं सोनं नसल्याशिवाय दुःख नसल्यामुळं दुःख वाटलं की एक निब्बर शिवी भाजपला द्यायची ह्याची हुदी म्हणायची काय आणि कधीच कमळाकडबा हात जाऊ बोट जाऊ द्यायचं नाही पंजा आणि पंजा सिलेंडर आणि सिलेंडर तीन पंजा एक सिलेंडर जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र